श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. हे ढेबेवाडी साईडचे काका आहेत. त्या दिवशी आम्हाला कराडचं आम्ही ज्यावेळेला यूट्यूब चॅनेलच्या संदर्भात ठेवलेलं त्यावेळेला ते भेटायला आलेले आणि आज त्यांचा चॅनेल मॉनिटाईज झालाय. याचा पण एक चॅनेल आहे. काय तुझ्या चॅनलचं नाव?
Tanmay legend.
Tanmay Tanmay legend म्हणून आहे.
Legend.
मी त्याचं तुम्हाला व्यवस्थित लिंक हे देईन. त्याचे पण चॅनेल बघत जावा, छान आहे चॅनेल. आणि काकांचा क्रांती भक्तीचा मळा हा चॅनेल आहे. तुम्हाला तर मी म्हणजे काय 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 गोष्टी आहेत, काकांनी कसं स्ट्रगल केलं तिथपर्यंत पोहोचण्यासाठी, कशा कशातून ते गेले आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांना यूट्यूबच्या संदर्भात अजिबात ज्ञान नाही आहे. जी काही मदत आहे ना ते याने त्यांना केलेली आहे. म्हणजे खरंच एक आदर्श घेण्यासारखं आहे की हल्ली जी तरुण पिढी आहे, ठीक आहे, आता कोण यांची खूप मनापासून इच्छा होती. काका तर तुम्हाला सांगतील, मला पण यांच्याबद्दल जास्त माहिती नाहीये, ते तुम्हाला सांगतीलच माहिती. पण याचा म्हणजे काकांचा चॅनल चालू करायचं श्रेय जास्तीत जास्त याला जातं, कारण यानं काकांना भरपूर सपोर्ट केला. काकांना बऱ्याच गोष्टी माहिती नाही त्या, पण याने त्यांना व्यवस्थित सपोर्ट केला. आणि आजकाल आपण म्हणतो कोणावर विश्वास ठेवावा, पण खरंच यानं ना काकांचा खरंच विश्वासाला एक तडा जाऊन दिलेला नाही. बरोबर आहे ना? तू बरोबर म्हणजे काकांना सगळी प्रॉपर मदत करतो.
हो.
काकांना युट्यूबच्या संदर्भात काही माहिती नाहीये, ईमेल पासवर्ड हे काही माहित नाही, फक्त व्हिडिओ शूट करणं, व्यवस्थित एडिटिंग करणं आणि अपलोड करणं एवढंच माहिती आहे. बाकी जे मेल येतात किंवा काही असू द्या, बाकी सगळी माहिती हा त्यांना सांगतो. म्हणजे तुमची जर मनापासून इच्छा असेल की यायचं युट्यूबमध्ये काहीतरी करायचंय, तर तुमच्या पाठीमागं पण कोणी ना कोणी उभं राहतं. आज काकांच्या पाठीमागे हा उभा राहिलेला आहे. तुम्ही असं काका असं म्हणजे तुम्ही काय स्ट्रगल केलं चॅनेलसाठी? शून्यातून पुढे आलाय, तुम्हाला काहीच माहिती नव्हतं.
बरोबर आहे. नव्हतं काय माहिती.
मग तुम्ही असं सगळ्यांच्या समोर तुमचा आदर्श आहे, याची ओळख कशी झाली कळलं का? यानं तुम्हाला कसा सपोर्ट केला हे तुम्ही सांगू शकता.
बरोबर. हां, हां. तर
कारण कसं होणार आहे, तू काकांना सपोर्ट करतोय, हल्ली कोण कुणाला करतं का सपोर्ट?
हं.
तुला तरी माहिती आहे पोरं किती स्वार्थ बघतात.
हं.
आता उद्या एकदा चॅनल सक्सेस झाला, तुला असं वाटणारच ना बघा माझ्या पुढे हे गेले, पण तू काय मनात हेतू ठेवून त्यांना व्यवस्थित प्रॉपर माहिती केलीस का नाही?
हं. हां.
मग आज जवळजवळ एवढे सगळे तुम्हाला बघणार आहे, बरोबर आहे ना काका?
बरोबर आहे, बरोबर आहे.
हां, आणि तू काकांना मदत करतोय त्याच्या दुप्पट तुला काहीतरी मिळणार आहे,
बरोबर.
कारण कोणीच कुणाला एवढं मदत करायला तयार राहत नाही. आणि काकांनी सगळं सांगितलं आम्हाला की तू पहिल्यापासून त्यांना हा प्रॉपर मदत करतो असं तसं.
हां.
त्या दिवशीच त्यांनी आम्हाला सांगितलं. मग म्हटलं काकांना, आणि सगळ्या म्हटल्या सुद्धा की आम्हाला त्यांना भेटायचं, तुम्ही
हो,
हं, हं.
घेऊन यायला पाहिजे होतं.
हो.
तर ते म्हटले तो कुठंतरी बाहेर गेलाय.
हो, आणि कार्यक्रमाला गेला होता तो रमेश टीमच्या.
असं मग काका, तुम्ही झिरो पासून कशी सुरुवात केली, तुमच्या मनात कसं आलं, असं तुम्ही सांगू शकता का? का सांगू का, तुमचा एक आदर्श सगळ्यांच्या समोर आहे. आता काकांनी म्हणजे चॅनलला सुरुवात कशी केली, त्यांच्या मनात कसं आलं की आपण सुद्धा यूट्यूब चॅनल चालू करावा, कारण या वयात यूट्यूब चॅनल चालू करणं हल्लीची आपण बघतोय. मी असू द्या, माझी सुद्धा म्हणजे लवकर असं तयार नाही झाली मेंटॅलिटी की चॅनल चालू करावा, पण या काकांनी या वयात चॅनल चालू केलं. कसं काय काका तुम्हाला सुचलं की आपण यूट्यूब चॅनल चालू करावा?
मी म्हणजे 90 साली माझं ऑपरेशन झाल्यामुळं घरीच होतो. असं घरी होतो तर मला असं सारखं वाटायचं, मी कलावंताचं काम करत होतो सुरुवातीला, लोककला शाहीर वगैरे असं कार्यक्रम करत होतो. पण त्याच्यानंतर मला असं वाटलं, भगवंताला मी म्हटलं आता माझं राहिलेलं काम पुरं कोण करणार? तर माझ्या घरात अशी फळी भगवंतानं तयार केली की थोरला मुलगा कीर्तन करायचं, मृदंग वाजवतो, धाकटी सूनबाई कीर्तन करते, 11 वर्षाची नात आहे तबला वाजवते. आता म्हटलं हा ही सगळी करते ठीक आहे, पण गावात आणि भागाचा ठेवा जतन कोणी करायचा, म्हणून आपल्या यूट्यूबकडं वळलो मी. असं
कधीपासून तुम्ही यूट्यूब चॅनल चालू केलं?
2022ला, सप्टेंबर 2022 पासून.
2022 पासून. त्यावेळेला तुम्हाला काही यूट्यूब बद्दल माहिती?
काहीच माहिती नव्हती.
मग तुम्ही डायरेक्ट व्हिडिओ बनवायचे आणि चालू टाक.
व्हिडिओ बनवायचे, टाकायचे, ते सुद्धा कमी वेळाचे असायचे, 3 मिनिटाचे, 2 मिनिटाचे असे असायचे. मग याचे वडील संजय कदम म्हणजे माझे थोडेसे मित्र होते, हे धुमसायचं काम वगैरे असं बिल्डिंगचे वर्क कामं करत होते.
हां, मग
त्यानंतर त्यांना मी एकदा माझा व्हिडिओ पाठवला, मग त्यांनी परत त्यांची लिंक मला पाठवली. मी म्हटलं माझा चॅनल आहे, त्यांचा चॅनल, एकमेकाला सबस्क्राईब केलं. त्यानंतर माझी तन्मयची ओळख झाली. कार्तिक महिन्यात पंढरपूरची दिंडी निघाली होती, त्या दिंडीच्या दरम्यान माझी तन्मयची गाठ पडली. मग आम्ही दोघांनी एकत्र यायला सुरुवात केली. सुरुवातीचे कार्यक्रम एकत्रच, दोघंजण एकत्रच जायचो. नंतर जसं जसं एकमेकांना कळायला लागलं तसं विभागून कार्यक्रम घ्यायला लागलो. अजूनसुद्धा आमचं असंच आहे की बाबा एका ठिकाणी जरी दोघं जायचं म्हटलं तरी तर काय नसतं त्याचं.
हा आता 11वीला आहे है ना, म्हणजे तुझी 10वी पासूनची काकांची ओळख आहे.
हो. हो.
म्हणजे यांच्या वयामध्ये किती डिफरन्स आहे. खरंच म्हणजे ना कौतुक करावं तुझं खरंच भरपूर आहे, कारण एवढं 10वी हल्लीची 10वी 11वीची मुलं काय म्हणजे, आणि त्याचा चॅनल पण तुम्हाला दाखवते, जवळजवळ 4500 सबस्क्रायबर आहेत. हल्ली 11वी 12वीच्या मुलांना, 10वीच्या मुलांना काही सुद्धा यातलं माहिती नसतं, पण त्याची सुद्धा जिद्द आहे, तो या वयात यूट्यूबमध्ये पुढे आलाय. आणि काकांचं तर वय किती आहे काका?
63.
63 वयाचे काका आहेत. त्यांची सुद्धा धडपड आहे की त्यांचं म्हणजे त्यांनी तर त्यांच्या फॅमिली बॅकग्राऊंड तुम्हाला सांगितलं की आपला ठेवा कुठंतरी जपला पाहिजे, त्यांना या वयात मग आपण का नाही करायचं. म्हणजे खरंच काहीतरी मोटिवेशन शिकण्यासारखं आहे या दोघांच्याकडून पण आहे. आणि मला माझं भाग्य मी समजते की मला हे असे यूट्यूबर भेटले आणि भेटायला आले.
तुझ्याबद्दल सांग ना थोडं काही.
काय सांगू आता?
म्हणजे तुझी माहिती सांग ना, तू कॉलेजला कितवीला आहे, काय चॅनल कधी चालू केलं आणि तुझ्या डोक्यात कशी आयडिया आली चॅनल चालू करावा म्हणून?
चॅनलचं आपल्या ह्या म्हणजे आपले जे हे आपण करतो परमार्थाचं, त्या क्षेत्रात कोणच नव्हतं यांच्या सोडून, आणि यासनी एवढं काय प्रॉपर जमत नव्हतं.
हां.
त्यामुळं एक लाईव्हचं म्हणजे आपल्या या भागात कोणच नाही, म्हणून मी चॅनल चालू केला. आणि पहिलं आमच्या गावातलंच होतं वायचवाडीला, तिथं पहिलं गेलं, म्हणजे असंच करून बघूया काहीतरी होतंय काय होतं. मग तसं पुढं बोलवायला लागले तर कॉल करून बोलवायला लागले मला, म्हणजे ये बाबा आमचं कर असं. मग त्यामुळे ते व्हायरल झालं, मग सगळे फोन करून बोलवायला लागले, मग झाला चॅनल मोठा झाला.
चालेल. आणि याचं काय झालेलं आहे, अजून याचा चॅनल मॉनिटाईज झालेला नाहीये, कारण याला तेवढ्या आयडिया नव्हत्या आहे ना, युट्यूबच्या संदर्भात एवढ्या आयडिया नव्हत्या.
हां.
पण एक जिद्द जिद्द, चिकाटी, धडपड दोघांच्या वयात तुम्ही तर बघताय, म्हणजे काकांचा नातू असेल या वयाचा, तरी सुद्धा यांची मैत्री आहे.
नातू हा.
म्हणजे यांच्याकडे बघून कितीतरी उदाहरणं घेण्यासारखी आहेत. एकतर मैत्री म्हणाल तरी सुद्धा छान आहे. काकांनी सांगितलं जिथं
खूप प्रेम करतो, जीव लावतो अगदी.
जीव लावतो बघा. आणि
पारायणाला जर गेलं ना तर मी जेवाय कुठं बसले आधी बघणार, मगच जेवाय बसणार हो, असं असतं.
म्हणजे बघा, तुझं गाव कुठलं? पाटण तालुक्यातील गुडे.
गुडे.
आणि काकांचं गाव
साबळेवाडी.
हा बाई.
साबळेवाडी. फक्त काका याचे वडील काकांचे फक्त थोडेफार तोंड ओळख होती, मित्र होते. त्याच्यातून या दोघांची, म्हणजे ह्याचे वडील राहिले बाजूला आणि या दोघांची एवढी कनिष्ठ मैत्री झालेली आहे. आणि असं आहे का, म्हणजे बघा, आपण म्हणतो मैत्री करायला पण वय लागतं, एकाच वयाचे मित्रमैत्रिणी एकत्र येऊ शकते, पण त्यांनी हा समाजाला एक आदर्श घालून दिलेला आहे की असं काही नाही, आपलं जर काम करायचं असलं तर आपण एकमेकांना एकत्र येऊ शकतो. म्हणजे आणि कराड तालुक्यातील मला तर बऱ्याच ताईंना व दादांना सांगायचं आहे, ठीक आहे तुम्हाला जर ऑन यूट्यूबमध्ये यायचं आहे, काम करायचं आहे, तर ह्यांचं आदर्श जोडी म्हणाल तरी चालेल. कारण असं बघायला भेटणं कवचित उदाहरण कुठं तर आजपर्यंत मी पाहिलेलं नाही. एवढे चॅनल बघते मी, का असं नाहीयेच.
हां.
नाही सपोर्टिंग कोण करत नाही, ते मोठं
नाही का.
सपोर्टिंगचं सोडा काका, पण हल्ली ना एकमेकांना त्याचा चॅनल आहे, माझा चॅनल आहे, मी का मदत करू, पण तुम्ही दोघं एकमेकांना मदत करताय.
यूट्यूबर करत नाही. मी का मदत करायचं, हातात हात घालून काम करतो.
दोघांचा पण एकच कॅटेगरी आहे, एकच चॅनल आहे, म्हणजे वेगवेगळ्या चॅनलची नाव आहेत पण यांची कॅटेगरी एकच आहे, तरी सुद्धा दोघं एकमेकांचं वाटून घेतात, तू इथं कर, मी इथं कर. खरंच काका खूप म्हणजे शिकण्यासारखे. आणि काय होतंय हो, अशा माणसांना पुढे यायला हेच होईना झालंय आपल्या कराड भागात किंवा कुठंही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
अशी म्हणजे अशा माणसांना खरं पुढं आणलं पाहिजे यूट्यूबनं, कारण जिथं येण्यासारखं आता बऱ्याच असे यूट्यूब चॅनल पुढे सक्सेस होतात, पण नाही तुमचा पण होणार दोघांचा, कारण तुमचं कुठं वाया जाणार नाही. एवढं तुम्ही मेहनत करताय, आता 2-2 3-3 वर्ष झालं.
काही सुद्धा कुठे सुद्धा प्रॉब्लेम येणार नाही. काकांचा चॅनल मॉनिटाईज झालेला आहे आज आणि याचे 90 तास बाकी आहेत. याचा पण चॅनल मॉनिटाईज होईल. आणि एवढ्या कमी वयात काहीतरी करायची याची जिद्द आहे. हल्लीची पोरं नाहीत असं काही करत. आई वडिलांनी खूप प्रेशर टाकायला लागतं, कर बाबा कर. पण याचं नाही ना, ह्यानं म्हणजे खूप 10वीपासून तरी तू चालू केलं असशील, त्याच्या आधीपासून आहे त्यावेळेला.
हो, त्याच्या आधीपासून नाही.
म्हणजे आता एडिटिंग हे ते तुझं तू करतो सगळं.
हो.
आणि काकांचं तर एडिटिंग थंबनेल तुम्ही बघितल्यावर तुम्ही एकदा चॅनलला भेट द्या काकांच्या, त्यावेळेला तुम्हाला समजेल. आम्ही एवढे पुढे जाऊन आम्हाला येत नाही, एवढं छान एडिटिंग करता काका तुम्ही. तुम्हाला कुणी असं शिकवलं का आपोआप तुम्ही शिकला?
नाही, मनानंच शिकत गेलो थोडं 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 थोडं.
थोडं थोडं शिकत गेला. शिक्षण किती झालंय तुमचं?
12वी.
12वी त्या काळची.
त्या काळची. हा.
तरी पण आहेच की हो, एवढं म्हणजे पुढे येऊन एवढं शिकण्यासारखं नाही काका, खरंच तुमच्याकडून भरपूर काहीतरी घेण्यासारखं आहे. आणि
आता मुलांचे मित्र वगैरे सुद्धा म्हणतात की तुम्ही बाबा एवढ्या इतक्या वयात सुद्धा पुढं हे करताय, आम्हाला अजून मोबाईलमधलं काय कळत नाही असं म्हणतात.
नाहीच तर नाही. आणि याचं पण आहे हो. आणि बघा ना, हल्ली कोण आता का हल्लीची मुलं काय म्हणतात, जाऊ दे हा कोण आहे, ह्याला काय कळतंय, मी कसाही याला गंडवू शकतो.
हो, काय संबंध आहे काय का. हो.
तुम्हाला माहिती आहे आपली मराठी काय काय असतात पोरं, की एखाद्याचा स्वार्थ घेणं, एखाद्याचा फायदा घेणं.
हो, बरोबर आहे.
पण विशेष बघा, कौतुक करण्यासारखं आहे याचं, की यानं कधी काकांचा असा गैरफायदा घेतला नाही. काकांना आपलं वडिलांच्या जागी मानून सगळे काकांना मदत करतोय तो.
बरोबर आहे.
म्हणजे खरंच दोघांचं पण, दोघांनी मैत्री एकमेकांची निभावलेली आहे. आणि असे यूट्यूबर आपल्या कराड तालुक्यात आहेत. आणि खरं तर बऱ्याच कराडमधल्या यूट्यूबरांनी अशा यूट्यूबरांना साथ दिली पाहिजे, त्याच वेळेला आपण पुढे येऊ. आता यांना पण माहिती नव्हतं, यांनी एकमेकांची ओळख काढून इथपर्यंत आले. ठीक आहे काका, मी फक्त या व्हिडिओतून तुम्हाला एवढंच सांगते की ह्या दोघांना सपोर्ट करा, कारण आणि याला पण करा. हा लहान आहे, आपल्यापेक्षा भरपूर लहान आहे, पण काहीतरी या वयात त्याला करायची जिद्द आहे. तुझे वडील काय करतात?
मशीन आहे आमचं.
तेच की धुमसायचे मशीन वगैरे असं.
मशीन आहे का? हां हां हां. आणि कॉलेजला कुठे आहे तू? कराडला.
कराडला.
कराडला म्हणजे कॉलेज करत करत हे सगळं करतोय. म्हणजे शिक्षण घेत घेत दुसरं काहीतरी मोबाईलवर टाइमपास करण्यापेक्षा काहीतरी नवीन शिकतोय काहीतरी. ही पण धडपड पाहिजे मुलांना हल्लीच्या.
बरोबर आहे. बरोबर आहे.
आपल्याला कसं मुलांच्या पाठी लागावं लागतं की तुम्ही करा करा, पण तसं नाहीये यानं.
लागतं करावं.
म्हणजे एवढं खरंच तुला मानलं पाहिजे, कारण 10वीपासून ही सुरुवात करणं
हो.
हां.
पण हे आहे ना. नाही, तू असेच व्हिडिओ करत जा, पुढे जाऊन अजून खरंच पुढे जाशील तू. आणि काका तर सपोर्टला आहेत, काका तुम्ही पण पुढे जाल, काही टेन्शन घेऊ नका.
हो हो.
काय नाही, यूट्यूबचं आहे व्यवस्थित. आणि आता चॅनल मॉनिटाईज झालंय, त्यामुळे होईल पेमेंट. आणि तुमच्या दोघांची जोडी अशीच व्यवस्थित राहू द्या. काय सांगू का, एक कराड तालुक्यातला आपल्या सातारा जिल्ह्यातील आदर्श जोडी म्हणून यूट्यूबमध्ये तुम्ही पुढे येऊया. कारण असं नाही, मला सुद्धा कुणाचा असा सपोर्ट मिळाला नाही जोडीला. मला सुद्धा कोण जोडीदार अजून असं की परफेक्ट नाही, आम्ही तुला म्हणजे एकमेकांना सपोर्ट करू.
यूट्यूब फॅमिली आहे, पण असं भेटून चल बाबा आपण दोघं एकत्र इथं व्हिडिओ करूया असं मला सुद्धा कोण भेटलं नाही.
बरोबर आहे. हां, हां.
पण यांचं खरंच म्हणजे आणि दोघांचा एकच भाग म्हणजे हे आहे ना,
भाग थोडक्यात जवळ-जवळ आहे शहर.
जवळजवळ.
जवळजवळ आहे की, पण परमार्थ हे ते म्हणजे
हां.
हां.
हा वारी काय म्हणतात, जुना ठेवा ह्यांना पुढे आणायचंय.
हां. हां, आता वारकरी संप्रदायातले लोकं माझ्या संगतीतले आहेत, ती आता तन्मयच्या मागे लागली, तू पण माळ घाल.
<chuckles>
हा, वारकरी संप्रदाय यांना म्हणजे थोडक्यात काय, वारकरी संप्रदायाचा आपला ठेवलेला वारसा पुढे आणायचंय.
बरोबर आहे.
हा, मग काकांनी म्हणजे खूप या दोघांच्या गावात वयात सगळ्यात डिफरन्स आहे, पण याला काकांचे विचार पटले, काकांना याचे विचार पटले. काकांनी जो वारसा जपण्याचा प्रयत्न केलाय तो हा जपतोय. आणि याचं कौतुक करावं म्हणजे याला माणसं कॉल करून बोलवतात की तू ये, म्हणजे
हं.
बरोबर आहे.
खरंच असं हे करण्यासारखं आहे, कौतुक करण्यासारखं आहे. तुमच्या दोघांचेही चॅनल पुढे जातील. मी तर तुम्हाला दोघांना फुल सपोर्ट करेन. कधीही काही वाटलं ना मला बिनधास्त कॉल करा. तुला पण माझा नंबर देते.
हां.
हां, काही वाटलं ना मला कॉल कर, मी तर काकांना मदत करणारच आहे.
बरोबर आहे.
आणि आपले यूट्यूबर असे म्हणजे खेडेगावातले पुढं गेले पाहिजेत. आता बाकीचे तर जातातच, जे शिकलेले सवरलेले आहेत ते जातात, पण असं काकांचं वय 63 वर्ष आहे, असे चॅनल पुढे गेले पाहिजेत. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी या दोघांच्या चॅनलला भरभरून सपोर्ट करा. एखाद्या दिवशी माझे व्हिडिओ नाही बघितले तरी चालतील, पण काकांचे आणि याचे बघा, कारण यांना पुढे येऊ द्या.
<chuckles>
माझं पेमेंट चालू आहे, मी पुढे आलेले आहे, पण यांना पण पुढे येऊ द्या. असं एकमेकांना सहकार्य करूया आणि आपण खरंच पुढे जाऊ.